हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत ना? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी झणझणीत आणि तर्रीदार असा कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा आणि मटण सुकं कसं बनवायचं ते सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, हे मटण घेतलेलं आहे मी, एक किलो मटण आहे आणि मस्त असे त्याचे पीसेस करून घेतलेले आहेत. ताजं मटण आहे आणि आता आपण ते वाफेवर आधी शिजवून घेऊया. आपण तांबडा पांढरा रस्सा करणार आहोत, त्यामुळे पांढऱ्या रस्स्यासाठी आपण हळद घालणार नाही आहोत आधी. तर चला मी आता रेसिपीला सुरुवात करते. सर्वात आधी आपण गॅसवर एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं. मोठं पातेलं घ्यायचं जेणेकरून आपल्याला परतवायला सोपं जाईल. त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक बारीक चिरलेला कांदा मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे.
आता कांदा फ्राय चांगला झाला आहे, त्यामध्ये आता
तांबूस जेवढा रंग येईल त्याला मटण घालून घेऊन चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त अगदी एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आणि मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घालून आपल्याला पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये हळद घालायची नाही, कारण आपल्याला पांढरा रस्सा बनवायचा आहे. जर हळद घातली तर रस्सा आपला पिवळं पिवळसर होणार. आता झाकण ठेवून द्यायचं आणि वरून पाणी ठेवायचं आणि चांगलं गरम पाणी होईपर्यंत आपल्याला हे चांगलं वीस ते पंचवीस मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मटण वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर पा उकळलेलं पाणी त्यामध्ये घालून नंतर पुन्हा एकदा पंधरा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त मटण आता शिजलेलं तुम्ही बघू शकताय, मस्त शिजलेलं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला पंचेचाळीस मिनिट मटण शिजवून घ्यायचं आहे. आता हे बघा, मटण आता शिजवून झालं की मग आता पुन्हा आपल्याला लागेल तसं पाणी त्यावर ठेवून उकळवून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून आता आपण मसाले बघणार आहोत काय काय घेतलेलं आहे. खडा मसाला हे बघा, दालचिनीचे दोन तुकडे, चार हिरवी वेलची आणि आपल्याला हे बेडगी मिरची लागणार आहे. हे बघा, दोन ते तीन आणि तमालपत्राची दोन ते तीन पानं. धणे घेतलेले आहेत मी दोन चमचे मोठे, एक चमचा जिरं हे बघा, आणि स्टार फूल घेतलेले आहेत दोन.
लवंगा चार पाच आणि काळी मिरी आपल्याला घ्यायची आहे नऊ ते दहा. आणि आता याचा आपण गरम मसाला बनवून घ्यायचा आहे. मस्त स्वाद येतो. घरच्या घरी अगदी ताजा गरम मसाला बनवला की अगदी टेस्ट त्याची बदलून जाते आणि मस्त असं टेस्टी होतं मटण आपलं. तर आता हे तव्यामध्ये चांगलं गरम करून घ्यायचं आहे, भाजून घ्याय घ्यायचं. मिरचीचे असे तुकडे करून घ्यायचे म्हणजे लगेच भाजली जाईल. आणि ताजा गरम मसाला कधीही तुम्ही बनवून वापरा, अगदी मस्त अशी टेस्ट येते त्याला, कुठल्याही भाजीला, आमटीला किंवा मटणाला सुद्धा. तर असं तीन ते चार मिनिट आपण चांगलं म मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. अगदी करपू द्यायचं नाही, एकदम स्लो गॅस ठेवायचा आणि व्यवस्थित असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. थोडासा असा सु सुगंध यायला लागला मसाला भाजल्याचा की मग आपल्याला ते ताटात काढून थंड करून मग आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, मसाले तर चांगले भाजलेत. आता आपण थंड करून घेऊया. आणि ओल्या वाटणासाठी आपण बघूया काय काय घेतलं आहे ते.
मसाला आता आपला गरम मसाला वाटून झालेला आहे आणि आता ओलं वाटण आपण खोबऱ्याचं करणार आहोत. तर त्यासाठी मी हे काजू घेतले थोडेसे, आलं, लसूण आणि खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं आणि कढीपत्ता आणि तीळ दोन मोठे चमचे आणि अर्धा चमचा खसखस. आता हे सगळं पुन्हा एकदा भाजून घ्यायचं आहे. एक चमचाभर तेल घालायचं आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. ओलं वाटण आपण मटण सुकं आणि आमटी बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर हे चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित, अगदी याचा पण सुगंध सुटायला लागला आणि थोडासा खरपूस रंग ये आला की मग आपण काढून घ्यायचं आणि थंड झाल्यावर वाटण याचं करून घ्यायचं आहे. हे बघा, धूर निघताना तुम्हाला दिसत असेल. आता काढून घेऊया आणि थंड झालं की मग आपण वाटून घ्यायचं. गॅस बंद केला की मग आपल्याला तीळ आणि खसखस घालायची, म्हणजे करपून जाणार नाही.
हे बघा, कढीपत्तासुद्धा वाटणामध्ये घालायचा, मस्त टेस्ट लागते. आणि आता ही दोन्ही वाटणं आपली गरम मसाला आणि ओलं वाटणसुद्धा करून रेडी आहे. हे बघा, दुसऱ्या कुठल्या आमटीला भाजीलासुद्धा याचा वापर आपण करू शकतो. हे बघा, हे सुद्धा वाटण तयार आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर एक पातेलं पुन्हा एकदा मी गॅसवर ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये चार चमचे मी तेल घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचा वापर किती करायचा त्या त्यावर तुमच्यावर डिपेंड आहे ते. आणि आता तेलामध्ये आता कांदा टाकून चांगला फ्राय करून घ्यायचा आणि ओलं वाटण घालून मस्त मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून चांगला व्यवस्थित अगदी तेल सुटू द्यायचं आहे. आणि मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. एकदम मसाला शिजून गेला पाहिजे त्या तेलामध्येच. हे बघा, तुम्हाला दिसत असेल मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता आपण मटणातला जो पांढरा रस्सा होता ना त्याच्यातला निम्मा भाग आपण आमटीसाठी वापरलेला आहे. तुम्हाला किती आमटी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही तो पांढरा रस्सा त्यामध्ये घालू शकता आणि निम्मा आपण पांढऱ्या रस्स्यासाठी वापरणार आहोत आणि निम्मा तांबड्या रस्स्यासाठी. तर हे बघा, माझा तांबडा रस्सा करून झालेला आहे मस्त. आता याला पाच मिनिट फक्त उकळी आली की मग गॅस बंद करायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे काढलेलं आहे आपण सुकं बनवण्यासाठी मटण. तर त्यासाठी मी दुसरं पातेलं गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलं. त्यामध्ये पाच चमचे मी तेल घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा लाल तिखट घालायचं. घरचा मसाला आहे हा, कांदा लसूण मसाला. दोन चमचे मी कांदा लसूण मसाला घातला आहे आणि गरम मसाला घाला घालायचा दोन चमचे, छोटे दोन चमचे आहेत. आणि आता मसाले चांगले फ्राय झाले की थोडीशी अगदी हळद घालायची आणि चांगलं परतून घ्यायचं. आणि ओलं वाटण घातलेलं ते आपण जास्तीचं ओलं वाटण आपण सुक्या आपण जे मटण सुकं करणार आहोत त्यासाठी ते जास्तीचा मसाला वापरायचा.
एक ते दीड वाटी मी यासाठी मसाला वापरलेला आहे वाटण. आणि आता मटण घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित अगदी परतून घ्यायचं आणि थोडंसं अगदी मसाल्यापुरतं चवीनुसार मीठ घालायचं, कारण आपण शिजताना सुद्धा मीठ टाकलेलं होतं. तांबड्या रस्स्यातसुद्धा चवीनुसारच मीठ घालायचं अगदी टेस्ट करून. आणि तांबड्या रस्स्यातला थोडासा आपण रस्सा यामध्ये घालणार आहोत शिजण्यासाठी, मसाला शिजण्यासाठी. आणि ते आता पाच ते सात मिनिट मटण सुक्कं शिजवून घ्यायचं. आणि आता आपण पांढरा रस्सा करणार आहोत, तर त्यासाठी मसाला काय काय लागणार आहे. हे आहे खोबरं, ज्याचा काळा भाग आपण काढून घेतलेला आहे वरचा पाठीचा, आणि चांगले याचे तुकडे करून घेतलेले आहेत. पातळ काप करून घ्यायचे किंवा खोवून घेतलं तुम्ही की विळतीवर तरी चालेल, फक्त काळा भाग त्याचा घ्यायचा नाही. आणि हा पूर्ण एक नारळ आहे, आपण पांढऱ्या रस्स्यासाठी याचा मिक्सरला लावून दूध काढून घ्यायचं असं. हे बघा, पुरणाची चाळणी घ्यायची अशी एका पातेल्यावर ठेवायची आणि त्यावर एक रुमाल ठेवायचा कॉटनचा किंवा कुठलंही कॉटनचं कापड, आणि त्यावर आपण हे वाटलेलं वाटण घालायचं आणि त्याचं दूध काढून घ्यायचं आणि चांगलं पिळून त्याचं न पाणी घालता आपण हे दूध काढून घ्यायचं एकदा, आणि पुन्हा एकदा त्यामध्ये पाणी घालून थोडं फिरवून पुन्हा एकदा त्यात पिळून घ्यायचं. खूप पाणी काढायचं नाही. आपण पांढरा रस्सा साठी आपण जो मटण स्टॉक काढलेला होता ना कितपत, त्यानुसार पाणी घालायचं, नाही तर नुसतं त्याची चव हे बिघडू शकते. आता याचं वाटण करण्यासाठी आपण तीळ, खसखस, लसूण आणि आलं पांढऱ्या रस्स्यासाठी हे लागणार आहे आपल्याला. हे पुन्हा एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचं. एक वेलची घेतलेली आहे, चा पाच ते सात लस लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं हे वाटून घ्यायचं. आणि हे फोडणीसाठी लागणार आहे हिरव्या मिरच्या. मिरच्या मी जास्तीच्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे तमालपत्र दोन ते तीन, बेडगी मिरची घेतलेली आहे एक, त्याचे तुकडे केले दोन. बेडगी मि मिरची तुम्ही नाही घातली तरी चालेल. स्टार फूल आहे एक आणि आठ ते दहा आपल्याला काळी मिरी लागणार आहेत. लवंगा चार, दोन हिरवी वेलची आणि आता याची आपण फोडणी करून घेऊया. तर हे बघा मी मिक्स केले नारळाचं दूध हे आहे काढलेलं दूध. आणि आता याच्या आपण तुपामध्ये फोडणी करून घेणार आहोत. तर पातेलं गरम झालं आहे आपलं, हे त्यामध्ये तूप घालून घ्यायचं. एक दोन चमचे तूप घालायचं. तुपाने मस्त स्वाद येतो पांढऱ्या रस्स्याला. काळी मिरीच्या ऐवजी आपल्याला पांढरी मिरी हवी होती, पण नाही भेटली घरामध्ये, नव्हती, म्हणून मी काळी मिरी घातलेली आहे. दालचिनीचे दोन तुकडे आहेत. आता हे सगळे मसाले घालून आपण परतून घ्यायचे तुपामध्ये आणि मग आपण मटण स्टॉक घालणार आहोत यामध्ये. जेव्हा आपण मटणाचा रस्सा ब पांढरा रस्सा बनवणार ना, तेव्हा आपण जास्त पाणी घालायचं नाही मटणामध्ये, नाहीतर चव आपली पांढऱ्या रस्स्याची बिघडू शकते. आणि आपण खसखस तिळाचं आलं आलं लसणाचे आपण वाटण करून घेतलेलं होतं, ते दोन चमचे आपण मोठे यामध्ये घातलेलं आहे दाटसरपणा येण्यासाठी. आणि आता आपण मटण स्टॉक आणि चार ते पाच आपण मटणाचे तुकडेसुद्धा यामध्ये घातलेले आहेत आणि नारळाचं दूध. आता एकदम मीडियम गॅस ठेवायचा आणि एकसारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर दूध आपलं फाटू शकतं. आणि मीठ जेव्हा गॅस बंद करणार तेव्हा आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. आधीच जर मीठ घातलं तर हे रस्सा आपला फुटू शकतो. हे बघा मस्त असा पांढरा रस्सा बनवून तयार आहे. आता आपण एका ताटामध्ये खायला घेण्या घ्यायला तयार आहे. संपूर्ण आपली थाळी अगदी रेडी आहे. हा तांबडा रस्सा, ज्वारीच्या दोन भाकरी आणि पांढरा रस्सा, मटण सुक्का आणि कांदा लिंबू, अगदी मस्त अशी झणझणीत रेसिपी तयार झालेली आहे. आणि पूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि चॅनेलला आपल्या सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करील तेव्हा तेव्हा तुमच्या मोबाईलमध्ये आधी तो सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन येईल. आणि कशी वाटली रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा प्लीज. आणि या जेवायला कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा आणि मटण सुक्कं मस्त झाले आहे रेसिपी. घरच्या घरी अगदी सहज सोप्या पद्धतीने आणि आपल्याकडे जेवढे मसाले अवेलेबल असतील तेवढे टाका तुम्ही. अगदी हेच मसाले टाकायला हवेत किंवा यामधील सगळेच टाकायला हवेत असे अजिबात नाही. एखाद दुसरी गोष्ट नसेल तरीही खूप छान होईल रेसिपी आणि तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा मस्त झालेलं आहे मटण सुक्कं, तुम्ही बघू शकताय मस्त असं झणझणीत रेसिपी झालेली आहे. अशाच आपल्या रेसिपी बघत राहा आणि चॅनेलला प्लीज सपोर्ट करा आणि भेटूया पुढच्या नवीन रेसिपी सो सह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि काळजी घ्या स्वतःची. Thank you recipe पूर्ण बघितल्याबद्दल.